ऐकावं ते नवलच, स्वच्छता कामगाराला सोपवली अध्यापनाची जबाबदारी, मिस्टेक झाल्याचं सांगत मुख्याधिकारी यांनी केला आदेश रद्द. पुलगाव नगरपालिकेतील प्रकार. पुलगाव नगर परिषद अधीनस्थ शहीद भगतसिंग प्राथमिक शाळा क्रमांक चार येथील शिक्षण सेवक शंकर जाधव यांना पुलगावातील राणी लक्ष्मीबाई नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक एक येथे स्थानांतरित करण्यात आलं. तर याच आदेशानुसार शहीद भगतसिंग प्राथमिक शाळेत पुलगाव नगरपालिकेच्या अधीनस्थ स्वच्छता विभागातील स्वच्छता कामगार चेतन रमेश चंडाले यांच्यावर अध्यापनाची जबाबदारी देण्यात आली होती. या कामासाठी चंडाले यांना कुठल्याही प्रकारचा आर्थिक मोबदला मिळणार नसल्याचं त्यांनी आदेशात नमूद केलं होतं. तर या आदेशावर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने आक्षेप नोंदवत कार्यरत शिक्षण सेवकाचे स्थानांतर करून त्यांच्या जागी स्वच्छता कामगाराची अध्यापनासाठी नियुक्ती करणे अनाकलनीय, अतार्किक असल्याचं शिक्षण समितीचं म्हणणं होतं. शाळांमध्ये अध्यापनाकरिता नियमित शिक्षकच नियुक्त करणं आवश्यक आहे. शिक्षण हक्क कायद्याने शिक्षकांच्या नियुक्तीची किमान पात्रता निश्चित केली जाते. त्या तरतुदीचा भंग करणे अनुचित आहे. एखाद्या स्वच्छता कामगाराला किंवा अन्य संबंध नसलेल्या सेवकांना अध्यापनासाठी नियुक्त करणं समर्थनीय नाही. उद्या अध्यापनासाठी शिक्षकाऐवजी इतर कोणत्याही संवर्गाचा कर्मचारी नियुक्त करण्याचा प्रघात पडेल. ज्या संवर्गातून तात्पुरती व्यवस्था म्हणून कर्मचारी नियुक्त केले जाईल त्या कर्मचाऱ्यांच्या मूळ कर्तव्याचं काय, असं म्हणत त्याचा विरोध करत जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत नगरपालिकेची चूक निदर्शनास आणून दिली आहे. चेतन चंडाले या स्वच्छता कर्मचाऱ्याला मदतनीस म्हणून नियुक्ती द्यायची होती, मात्र क्लरिकल मिस्टेकने आदेशात शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्याकरिता असं लिहिण्यात आलं होतं. सदर बाब लक्षात येताच आदेश रद्द करण्यात आला असल्याचं नगरपालिकेचे मुख्याधिकारी विजय आश्रमा यांनी सांगितलंय.
पुलगाव नगर परिषद अंतर्गत प्राथमिक शाळेमध्ये वेगळ्या संवर्गाच्या कर्मचाऱ्याची विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जी नियुक्ती केली ती नियुक्ती चुकीची आहे. एखाद्या वेगळ्या संवर्गातील कामगाराला प्राथमिक शाळेमध्ये नियुक्त करणे हे शिक्षण हक्क कायद्यानुसार अनुचित आहे. जर शाळेमध्ये शिक्षकाची कमतरता आहे तर अन्य शाळेतून शिक्षक नियुक्त करता आला असता, तात्पुरती व्यवस्था करता आली असती. परंतु ज्याला विद्यार्थ्यांच्या बालमानसशास्त्राचा त्याचा अभ्यास नाही आहे, शिक्षणशास्त्राचा अभ्यास नाही आहे, अध्यापनाच्या तंत्राचा अभ्यास नाही आहे, अशा व्यक्तीला शाळेमध्ये नियुक्त करणे आणि तेथील शिक्षकाला दुसऱ्या शाळेत पाठवणे हे खचितच योग्य नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती म्हणून प्रशासनाकडे विनंती केली आहे की अन्य संवर्गातील कर्मचाऱ्याची केलेली नियुक्ती रद्द करावी आणि मूळ शा शिक्षक त्या शाळेला परत करावा. प्रशासन या मागणीची दखल घेईल आणि अशा प्रकारची चुकीची नियुक्ती रद्द करेल असा आम्हाला विश्वास आहे.
पुलगाव नगर परिषदेची शाळा क्रमांक चार येथे नगर परिषदचे कर्मचारी श्री चेतन चंडाले यांना मदतनीस म्हणून नियुक्ती द्यायची होती, परंतु दिनांक अकरा जुलैच्या आदेशामध्ये क्लर्ककडून टायपिंग मिस्टेक झाल्यामुळे सदरची बाब निदर्शनास आली. त्यामुळे आम्ही सदरचा आदेश तात्काळ प्रभावाने रद्द केला आहे.
परंतु नियुक्त केलेला कर्मचारी हा अध्यापनाचेच कार्य करेल, त्याला विरोध होतोय.
आम्ही सर हा हा आदेश आम्ही रद्द केला आहे.